हरे कृष्णा. आज प्रातःकालीन श्रीमद भागवत अ, चर्चेमध्ये आपले सगळे महानुभावांचं स्वागत आहे. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय चार सृजन प्रक्रिया यामध्ये भक्तीची सार्वत्रिक तत्व आणि मानव जीवनाचा अंतिम हेतू याविषयी समजून घेण्याचा प्रयत्न करूया. श्लोका सतरा आणि अठरा मधून. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयं उदीरयेत्.
नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्टिकी.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी.
हरे कृष्ण. श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय चार अ, सृजन प्रक्रिया श्लोक क्रमांक सतरा व अठरा. तपस्विनः दानपरा यशस्विनः
तपस्विनः दानपरा यशस्विनः
मनस्विनः मंत्रविद सुमंगलाः
मनस्विनः मंत्रविदः सुमंगलाः
क्षेमं न विन्दन्ति विना यत् अर्पणं
क्षेमं न विन्दन्ति विना यत् अर्पणम्
तस्मै सुभद्रश्रवसे नमः नमः.
तस्मै सुभद्रश्रवसे नमः नमः.
किरात हूण आंध्र पुलिंद पुलकशाः
किराट हूण आंध्र पुलिंद पुलकशाः
आभि अशुंभा यवना खस आदयः
आभिः अशुंभा यवनाः खस आदयः
ये अन्ये च पापाः यत् अपाश्रय आश्रयाः
ये अन्ये च पापा यत् अपाश्रया आश्रयाः
शुध्यन्ति तस्मै प्रभविष्णवे नमः.
शुध्यन्ति तस्मै प्रभविष्णवे नमः.
तपस्विनः दानपरा यशस्विनः मनस्विनः मंत्रविद सुमंगलाः क्षेमं न विन्दन्ति विना यत् अर्पणं तस्मै सुभद्रश्रवसे नमो नमः. किरात हूण आंध्र पुलिंद पुलकशाः आबिर शुंभा यवना खस आदयाः ये अन्ये च पापा यत् अपाश्रय आश्रयाः शुद्धन्ति तस्मै प्रभविष्णवे नमः. हरे कृष्णा. भाषांतर. सर्वमंगल भगवान श्री कृष्णांना मी पुन्हा पुन्हा सादर प्रणाम करतो, कारण महान तपस्वी ऋषी, श्रेष्ठ दानी, महान यशस्वी, महान तत्वज्ञानी आणि योगी, वेदमंत्राचे पट महान पठण करते व वेदांचे कट्टर अनुयायी, हे सर्व जोपर्यंत आपले गुण भगवंताच्या सेवेमध्ये अर्पित करीत नाहीत तोपर्यंत ते आपले इच्छित फळ प्राप्त करू शकत नाहीत. किरात, हूण, आंध्र, पुलिंद, पुल्कश, आभीर, शुंभ, यवन, खसवंशी आणि पापकर्मामध्ये निमग्न असलेले अन्य सर्वच भगवत भक्तांचा आश्रय घेऊन शुद्ध होऊ शकतात, कारण भगवंत सर्वशक्तिमान आहेत. अशा त्या भगवंतांना मी सादर प्रणाम करतो. ओम अज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुर्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वंदेऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्री गुरून् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीव साद्वैतं सावधूतं परिजन सहितं कृष्ण चैतन्य देव श्री राधा कृष्ण पादान सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपदाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय चार सृजन प्रक्रिया श्लोक क्रमांक सतरा आणि अठरा समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. सतराव्या श्लोकामध्ये त्यांनी स्पष्टपणे आपल्याला सांगितलेलं आहे की जोपर्यंत भले भले मोठे तपस्वी ऋषी असोत, दान देणारे असोत, श्रेष्ठ दानी, महान यशस्वी असो, महान तत्वज्ञानी असो, योगी असो, वेदांचं पठण करणारे असोत किंवा कट्टर अनुयायी असोत वेदांचे, जोपर्यंत ते आपले गुण भगवंताच्या सेवे म्हणजे त्यांच्याजवळ जे काय गुण आहेत त्या गुणांचा उपयोग भगवंताच्या सेवेसाठी करायला पाहिजे. आणि जर ते तसं करत नाहीत तर त्यांना ज्या कामासाठी ते हे सगळं करतायत त्याचं त्यांना फळ प्राप्त होत नाही. आणि दुसऱ्या श्लोकात सांगितलेलं आहे अठराव्या श्लोकात की किरात, हूण, आंध्र, पुलिंद, पुलकश हे सगळे आणि पाप करण्यामध्ये निमग्न असलेले अन्य अजून जेव्हा ते शुद्ध भक्तांचा आश्रय घेतात तेव्हा ते भगवंत सर्वशक्तिमान आहेत अशा त्या भगवंतांना ते अ, शुद्ध होतात ते भगवंताचा आश्रय घेऊन, आणि मग अशा त्या भगवंतांना ते प्रणाम करत आहेत असं या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे आपल्याला जर खरोखर भगवंतांच्या म्हणजे धामाला जायचं असेल तर आपल्याला शुद्ध भक्तांचा चरणांचा स्वीकार करून त्यांच्या अ, सूचनेप्रमाणे आपण जर आपलं सेवेचं काम केलं, आपण साधना करत राहिलो त्याप्रमाणे, तर आपण मग ते कोणी असो, स्त्री असो, पुरुष असो, हीन कुळात जन्मलेले असो, शूद्र असो, वैश्य असो, कुणी जरी असलं तरी ते भगवंताच्या धामात जाण्यास पात्र असतात. तेवढीच एक अट आहे भगवंताची आणि भगवंताच्या भक्तांची शरणागती घेणं आणि योग्य अ, जपा वगैरे करणं. हरे कृष्ण. मी प्रभूजींना विनंती करते ते तुम्हाला सोप्या भाषेत समजून सांगण्याचा प्रयत्न करतील. हरे कृष्ण.
हरे कृष्णा. दंडवत माताजी, खूप खूप धन्यवाद. प्रभुपादजी एवढं चांगलं आपल्याला सगळं काही समजवतात की जे संस्कृत आहे ते सुद्धा असं सगळं सुगम आणि सरळ असं आपल्याला कळायला लागतं. जसं या श्लोकांचा अर्थ जर म्हणायचं म्हटलं तर आपल्याला लगेच लक्षात येतंय की मावनी मानवी जीवनातील सर्व गुण, प्रयत्न, शिक्षण, दान, नेतृत्व, तत्वज्ञान, विधी सर्व केवळ परमेश्वर श्रीकृष्णाच्या सेवेत समर्पित केलं तरच खऱ्या अर्थाने सिद्धी मिळते. अन्यथा हे गुण केवळ स्वार्थ किंवा त्रासाचे कारण ठरू शकतात. तर सगळ्यात पहिली गोष्ट जी आपण शिकतोय ती हीच की सर्व गुणांचा अंतिम हेतू भगवत सेवा. सर्व गुण तेव्हाच परिपूर्ण होतात जेव्हा भगवंतांच्या सेवेत लावले जातात. अन्यथा हे गुण गर्व निर्माण करतात आणि समाजासाठी त्रासदायक ठरतात. आता स्वार्थाचा विचार केला तर दोन प्रकारचे असतात, एक वैयक्तिक स्वार्थ किंवा इव्हन विस्तारित स्वार्थ, कुटुंब, समाज, देश यासाठी. खरा स्वार्थ म्हणजे भगवंतांच्या इच्छांशी आपली इच्छा जुळवणे. खरं तर मानवी जीवनाचा हेतूच असतो आत्मसाक्षात्कार. केवळ शरीर टिकवणे ही पशुवत वृत्ती आहे. मानव शरीर ईश्वराशी नातं जोडण्यासाठी आहे, केवळ खाणं कमावणं वगैरे साठी नव्हे. आणि त्यामुळेच असं म्हणतात, संसिद्धी ही हरितोषणम, भगवानाची तुष्टी हीच खरी सिद्धी. प्रत्येक कृतीचा उद्देश असावा भगवानाची तुष्टी कशी करणार ते. भगवद्गीतेमध्ये आपण पाहतो, तात्पर्यामध्ये प्रभुपादजी समजवतात की नवव्या अध्यायातील सत्तावीस अठ्ठावीस श्लोकामध्ये सांगितलंय की जे काही तू करतोस, जे खातोस, ते अर्पण करतोस, ते सर्व माझ्यासाठी कर.
आणि जेव्हा आपण करतो ना तेव्हा सर्व सफल होतं, नाहीतर भगवंता वाचून सर्व कृती व्यर्थच ठरतात. भगवंत विरहित कर्म म्हणजे समाजाला कलुषित करणे. भगवद्गीता, भागवत यामधून भगवंतांचे श्रवण केल्याशिवाय खरी ईश्वर चिंतन साध्य होतच नाही. आणि म्हणूनच आपण इथे शिकतोय की भक्ती कशी सर्वसमावेशक आहे, जसं इंग्लिशमध्ये म्हणतो इन्क्लुझिव्हनेस. कृष्ण भक्ती जात, लिंग, वर्ण, देश यावर आधारित नसते. भागवतम मध्ये पाचव्या स्कंदातील अठराव्या अध्यायात श्लोक येतो जिथे समजतं की ज्याच्यात शुद्ध भक्ती आहे त्याच्यात सर्व सद्गुण आपोआपच येतात. तर भक्ती हे सर्वांसाठी खुली आहे. कोणतीही जात, वर्ण, सामाजिक स्थिती, पापमय भूतकाळ असला तरीही भक्ती सर्वांसाठी खुली आहे. भगवद्गीतेमध्ये नवव्या अध्यायात आपण सत्तावीस ते चौतीस श्लोक जे आहे त्यामध्ये पाहतो श्रीकृष्ण सांगतात की जे काही करतो ते त्याला अर्पण करावे आणि कोणताही व्यक्ती त्यांना शरण येऊन सर्वोच्च ध्येय प्राप्त करू शकतो. कोणताही मानव कितीही पापयुक्त असला तरी शुद्ध भक्तीच्या मार्गाने परमगतीला पोहोचू शकतो. आणि म्हणूनच इथे या श्लोकामध्ये आपण पाहतो किरीट, हूण, आंध्र, पुलिंद, कुलिंद. तर शुद्ध भक्तांची ही शक्ती आहे. एक शुद्ध वैष्णव कोणालाही शुद्ध भक्त बनवू शकतो. येशू ख्रिस्त, मोहम्मद पैगंबर यांचा उदाहरण देखील आपण घेऊ शकतो. हे सुद्धा भगवंतांचे महान भक्त होते. तर भक्तीमुळे परिवर्तन शक्य आहे. पापी किंवा वेदबाह्य समाजातील लोकही शुद्ध भक्तांच्या संगतीने शुद्ध होऊ शकतात. भक्त समाजाचे शुद्धीकरण करू शकतात, राजकारणाने नव्हे तर आध्यात्मिक नेतृत्वाने आणि प्रभूच्या नामस्मरणाने, महामंत्राच्या कीर्तनाने परिवर्तन घडवून येत. फक्त भगवत नाम संकीर्तनाने मानव मात्रामध्ये हृदय परिवर्तन घडवता येतं. राजकीय मतभेद, स्वार्थाचे वाद कृष्ण नामामुळे नाहीसे होऊ शकतात. आणि यासाठी शास्त्रामध्ये भरपूर ठिकाणी याचा उल्लेख आलाय. बत्तीसाव्या श्लोकामध्ये नवव्या अध्यायात कृष्ण म्हणतात, जो कोणी माझ्या शरण येतो तो कितीही नीच जातीत जन्मलेला असो तरी तो परमगतीचा पात्र होतो. आणि चौतीसाव्या श्लोकात अर्जुनाला ते सांगतात की नेहमी माझा विचार कर, माझा भक्त हो, मला नमस्कार कर आणि मी तुला नक्कीच प्राप्त होईन.
तर जात धर्माच्या पलीकडे असलेली ही भक्ती. वर्णाश्रम धर्माची घडी खरेच विस्कळीत झालेली आहे, ज्यामुळे वैष्णव परंपरा जात धर्म विचारत नाही. फक्त देवाच्या मूर्तीला पाषाण म्हणून पाहत नाही, तर दैवी शक्तीचा साक्षात्कार आपल्याला करता येतो. पद्मपुराणातील हे विधान आहे की जो मूर्तीला फक्त दगड समजतो, गुरु किंवा वैष्णवाला सामान्य मनुष्य समजतो, तो अपराधी आहे. तर कृष्ण भावनामृत म्हणजे आध्यात्मिक समता. भक्तीमध्ये उच्च नीच असा भेद नाही. प्रत्येकाला शुद्ध भक्त होण्याचा अधिकार आहे. आध्यात्मिक प्रगतीसाठी आजच्या काळात सर्व काही गोष्टी असं अप्रासंगिक आहे. वैष्णव प्र संस्कृतीमध्ये प्रवेश जन्मावर नाही, तर आध्यात्मिक प्रमाणतेवर, पात्रतेवर अवलंबून असतो. शुद्ध भक्तांची संगती आणि मार्गदर्शन हे सगळं काही साध्य होतो. शुद्धीकरणासाठी, प्रगतीसाठी संगत आवश्यक आहे. शुद्ध भक्त कोणालाही सर्वोच्च आध्यात्मिक स्थानावर नेऊ शकतो. सत्ताविसाव्या श्लोकात नवव्या अध्यायात कृष्ण सांगतात सर्व कृती त्यांना अर्पण कराव्यात. बत्तीसाव्या श्लोकात सांगतात की कोणत्याही जातीचा स्त्री, वैश्य, शूद्र सर्वांना भक्तीमध्ये प्रवेश आहे. भागवतमच्या पाचव्या स्कंदातल्या अठराव्या अध्यायात आपल्याला कळतं की केवळ भक्तीतच खरे सद्गुण प्रकट होतात. आणि आता आपण पाहतोय की पापी व्यक्ती सुद्धा भक्तांच्या संगतीने शुद्ध होऊ शकतो. या श्लोकांमुळे आपल्याला काही व्यावहारिक गोष्टी शिकायला मिळतात की आध्यात्मिक साधना सार्वत्रिक आहे, ती कोणत्याही सामाजिक, जातीय किंवा धार्मिक मर्यादांनी मर्यादित नाही. भक्ती आणि प्रभूच्या नामस्मरणाने व्यक्ती आणि समाजात खोल परिवर्तन घडू शकते. आध्यात्मिक तत्वांवर आधारित नेतृत्व हेच खरे शांती आणि प्रगती साधू शकतात. तर निष्कर्ष हाच की जीवनातील खरी सिद्धी केवळ भगवत भक्ती आणि देवभावनेत आहे. हा मार्ग सर्वांसाठी खुला असून तोच व्यक्ती आणि समाजाच्या परिवर्तनाचा सर्वोत्तम उपाय आहे. या शिक्षणातून सर्वसमावेशकता, आध्यात्मिक समता, शुद्ध भक्ताच्या संगतीची महती अधोरेखित होते. भगवान सर्वशक्तिमान आहेत, कोणालाही स्वीकारू शकतात त्याच्या प्रतिनिधी भक्तांद्वारे. चैतन्य महाप्रभूंच्या आदेशाने भगवद्गीता आणि भागवत धर्म जगभर प्रचार केला जाऊ शकतो. आणि स्वतः ते म्हणाले, मी ब्राह्मण नाही, क्षत्रिय नाही, मी फक्त श्रीकृष्णाच्या दासांचा दास आहे. तर ही भक्ती जात, वर्ण, लिंग, राष्ट्र यापासून मुक्त असून सर्वांकरिता परमगतीचा, शुद्ध आनंदाचा मार्ग आहे. हरे कृष्णा. दंडवत प्रणाम.